नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी. आपला RBN News मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
मंगळवेढ्यात डिजिटल मीडियाच्या बैठकीचे आयोजन. मंगळवेढा शहर व तालुक्यातील सर्व डिजिटल मीडिया संपादक व पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेची मीटिंग रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता पत्रकार भवन, मंगळवेढा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच मंगळवेढा तालुका कार्यकारिणीचीही निवडही करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे पत्रकार सुनील कसबे सर यांनी दिली. संपादक व पत्रकार यांच्यासह त्यांच्या मुला मुलींच्या शिक्षणासाठी, कुटुंबासाठी झटणारी व शासन दरबारी न्याय हक्क मिळवून देणारी संघटना आहे. त्यामुळे डिजिटल मीडियाला शासनाच्या जाहिराती देण्यासाठी शासन निर्णय काढावा लागला. सध्या महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, नवी दिल्ली अशा चार ते पाच राज्यांमध्ये ही संघटना काम करीत असून लवकरच या संघटनेचा देश पातळीवर विस्तार होत आहे. डिजिटल मीडियातील YouTube channel, web news portal, blog, Facebook page, Instagram इत्यादी सर्व संपादक व पत्रकार यांना मार्गदर्शन करण्यासाठी संघटनेचे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय राजाभाऊ माने, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय सतीश भाऊ सावंत, मुंबई कार्याध्यक्ष माननीय शशिकांत भाऊ देशमुख, सोलापूर जिल्हा अध्यक्ष प्रवीण नागणे आणि मंगळवेढा पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष दिगंबर भगरे हे उपस्थित राहणार आहेत. तरी मंगळवेढा तालुक्यातील सर्व डिजिटल मीडियाचे सर्व संपादक, पत्रकार यांनी वेळेवर उपस्थित राहावे अशी विनंती डिजिटल पत्रकार संघटनेचे आयोजक सुनील कसबे सर यांनी दिली.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.